मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चाळीस साईजचे मोठे माप काढून दाखवणार आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मागच्या साईडची पूर्ण कटिंग करून दाखवली होती. आजच्या व्हिडिओमध्ये समोरच्या साईडची संपूर्ण कटिंग करून दाखवणार आहे. समोरच्या साईडची संपूर्ण कटिंग ही मी फॉर्म्युल्याने करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ हा मोठा होईल त्यासाठी काल मी मागच्या साईडची कटिंग टाकली होती, आज मी समोरच्या साईडची संपूर्ण कटिंग टाकणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. सर्वप्रथम तुम्हाला कालचा व्हिडिओ जाऊन बघायचा आहे. कालच्या व्हिडिओची लिंक मी वरी देते. तर हा होता कालचा व्हिडिओ. कालच्या व्हिडिओमध्ये खूप बारीक सारीक माहिती मी सांगितलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा खूप बारीक सारीक माहिती तुम्हाला मिळणार आहे. तर प्लीज तुम्हाला रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून कटोरी, साईड पार्ट, कटोरी कशी वाढवायची, तसेच समोरचा मुंडा किती घ्यायचा, संपूर्ण फॉर्म्युल्यानुसार मी सांगणार आहे. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer या चॅनलमध्ये. तर इथे माप लिहून घेतलेले आहे. चाळीस साईजचे हे ब्लाऊज आहे. मागचा गळा दहा इंचाचा आहे, समोरचा पाच इंचाचा आहे आणि ब्लाऊजची उंची आहे तेरा इंच. कालच्या व्हिडिओमध्ये मागच्या साईडची कटिंग केलेली आहे. आता आपण समोरच्या साईडची कटिंग करणार आहोत. तर मागच्या साईडची जी कटिंग आहे ती आपल्याला घ्यायची आहे. समोरच्या साईडची कटिंग करण्यासाठी बघा मी इथे कोरा पेपर घेतलेला आहे. त्यावर जे मागच्या साईडची ड्राफ्टिंग आहे ती तशीच्या तशी आपल्याला ठेवून घ्यायची आहे बघा, आणि ही ड्रॉ करून घ्यायची आहे. फक्त आपल्याला खालच्या साईडला अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे. तर ते का समोरच्या साईडपेक्षा मागची साईड ही एका इंचाने जास्त असते. म्हणजे जे तयार ब्लाऊज आहे आपले तेरा इंचाचे, तर मागची आपण साडेतेरा घेतली तर समोरची आपल्याला चौदा घ्यायची आहे. तर हे झाले साडेतेरा, मी अर्धा इंच वाढून चौदा इंच घेतलेले आहे. तर इथे बघा मी जशीच्या तशी ड्रॉ करून घेणार आहे. फक्त मागचा गळा आपल्याला ड्रॉ करायचा नाही, कारण की मागचा आणि समोरचा गळा कमी जास्त असतो. तर बघा अशी मार्किंग करून मी सर्व काही ड्रॉ करून घेणार आहे. तर इथे फिटिंगची मार्किंग दहा इंचावर केलेली आहे आणि कमरेच्या फिटिंगची मार्किंग नऊ इंचावर केलेली आहे आणि शिलाई मार्जिनची लाईन ही ओढून घेतलेली आहे. समोरच्या गळ्याची उंची पाच इंच आहे, तर मी साडेपाच इंच घेतलेली आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी आणि गळा जो सव्वा दोन इंच आहे त्याचा चौकोनी बॉक्स असा तयार करून घेणार आहे. आता गळ्याला असा सध्याचा आकार मी देऊन घेणार आहे, पण जिथून आपल्या गळ्याच्या तिथून कटोरी जाते तर ती कितीवर जाणार आहे त्यासाठी काय करायचं आहे, वरून आपल्याला पाच इंचावर मार्किंग करायची आहे किंवा खालून एका इंचावर मार्किंग करायची आहे. वरतून तुम्ही पाच इंचावर मार्किंग करू शकता. तर बघा मी वरतून पाच इंचावर मार्किंग केलेली आहे. आता जिथे पाच इंचावर मार्किंग केलेली आहे तिथून असा गळ्याला आकार मी पुन्हा दिलेला आहे, म्हणजे इथून आपली कटोरी जाणार आहे. आता क्रॉसपट्टी कशी घ्यायची हे सुद्धा तुम्ही बारकाईने लक्ष द्या.
बघा, साईज जर तुमची मोठी असेल तर आपल्याला क्रॉसपट्टी लहान घ्यायची आहे. तर बघा, समोरून मी दोन इंच घेतलेली आहे आणि बघा दोन इंचाची अशी मार्किंग करून मी एका लाईनमध्ये घेतलेली आहे. आता समोरून एका इंचावर वरती मार्किंग करायची आहे आणि असा आकार द्यायचा आहे. असा आकार देण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, समोरून तीन इंचावर किंवा साडेतीन इंचावर असे मोजून घ्यायचं आहे, असा डॉट मारायचा आहे आणि असा आकार द्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला असा खोलगट आकार मिळेल.
इथे बघा, तुमची क्रॉसपट्टी ही कटोरीवर कशीच चढणार नाही आणि कटोरी तुमची व्यवस्थित बसेल. आता समोरच्या साईडचा मुंडा आपला काढणे बाकी आहे. समोरच्या साईडचा मुंडा काढण्यासाठी आपल्याला मुंड्याची उंची मध्य करून घ्यायची आहे. आता समोरच्या साईडचा मुंडा आहे तर पाव इंच आतमध्ये घ्यायचे आहे. पहिले पहिले आपण पाव इंच बाहेरच्या साईडला घेतले होते, कारण की बाहेरच्या साईडचा मुंडा आपण काढला होता, मागच्या साईडचा मुंडा काढला होता.
समोरच्या साईडचा मुंडा काढण्यासाठी इथे आपल्याला फॉर्म्युला वापरायचा आहे. तर आता बघा, मागचा गळा जर उंचीला पाच सहा सात इंच असला तर मुंड्याला जो आपण आकार देत असतो, ही खोली देत असतो, तर ती समोरच्या मुंड्यासाठी आपल्याला एका इंचावर द्यायची आहे. आठ नऊ दहा इंच जर मागचा गळा असला तर ही खोली पाऊण इंचावर द्यायची आहे, म्हणजे पहिल्यापेक्षा पाव इंच कमी करायचं आहे. तेच जर तुमचा मागचा गळा अकरा बारा तेरा इंच असले तर ही खोली तुम्हाला अर्ध्या इंचावर द्यायची आहे. तर आपला गळा आहे आठ नऊ दहाच्या मधात मोडतो म्हणजे दहा इंच, तर आपल्याला किती घ्यायची आहे ही खोली, पाऊण इंच.
इथे येते. तुम्ही काय करता, एका इंचावर देता आणि एका इंचावर दिल्यामुळे इथे मुंड्यामध्ये तुमच्या चोळ निर्माण होतो. तर बघा, हा आकार असा आतमध्ये यायला हवा. असा आकार आल्यामुळे बघा तुमच्या मुंड्यामध्ये चोळ निर्माण होत नाही. बघा, हा जर पाव इंच तुम्ही आतमध्ये घेतला नाही तर इथे चोळ निर्माण होतो, कारण की ज्यावेळेस आपण हात समोर करतो त्यावेळेस इथे खूप मोठा चोळ दिसतो. आणि इथे सुद्धा एक इंचावर जर दिले असते, एक इंच इथे येते, तर इथे सुद्धा असा चोळ निर्माण झाला असता. आपल्याला असा मागच्या गळ्यानुसार इथे पाऊण इंचावर द्यायचा आहे, झिरो पॉईंट पंच्याहत्तर.
आता इथे कटोरीला आकार कसा द्यायचा आहे आणि कटोरी आणि साईड पार्टमधले अंतर कसे काढायचे ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. समोरच्या मुंड्यापासून तीन मार्किंग आपल्याला करायचं आहे, एक दोन इंचावर, एक सव्वा दोन इंचावर आणि एक अडीच इंचावर. बघा, हे तीन मार्किंग आपल्याला करून ठेवायचं आहे. आता पुन्हा एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की कुठल्या मापासाठी कटोरी किती घ्यायची आहे त्याचा एक फॉर्म्युला मी इथे देणार आहे. जी साईज आहे तुमची त्या साईजला तुम्हाला सहाने भाग द्यायचा आहे आणि जे उत्तर येईल त्यामधून अर्धा इंच कमी करायचे आहे. तर इथे चाळीस साईज आहे, तर चाळीसला सहाने भाग द्यायचा आहे, तर उत्तर येते सहा पॉईंट सहा इंच. आता हे जे उत्तर आलेले आहे त्यामधले अर्धा इंच मायनस करायचे आहे, कमी करायचे आहे, तर उत्तर येते सहा पॉईंट एक इंच. म्हणजे चाळीस साईजसाठी ही परफेक्ट कटोरी आपली आलेली आहे सहा पॉईंट एक, म्हणजे सहाच्या नंतर एक काडी आपल्याला मोजायची आहे, अशी मार्किंग करून घ्यायची आहे. आता कटोरीचा आकार देण्यासाठी वरती जे आपण मुंड्यापासून तीन मार्किंग केलेले आहे, दोन, सव्वा दोन, अडीच, यामधून कोणत्या एका मार्किंगमधून आकार गोल येणार आहे ते बघायचं आहे.
तर एकदम सुरुवातीची जे मार्किंग आहे दोन इंचाची, त्यामधून आकार बघा किती व्यवस्थित आपला येत आहे, किती व्यवस्थित गोल आकार कटोरीला आलेला आहे. तर आता आपण हे सर्व ड्राफ्टिंग कट करून घेणार आहोत आणि कटोरी कशी वाढवायची ते मी तुम्हाला पुढे
सांगणार आहे. तर बघा आता ही ड्राफ्टिंग मी कट करून घेतलेली आहे. आता ही जे मूळ कटोरी निघालेली आहे ती आपल्याला दुसऱ्या एका कोऱ्या पेपरावर ठेवायची आहे, जशीच्या तशी ठेवायची आहे, ड्रॉ करून घ्यायची आहे. तर इथे कटोरी मी जशीच्या तशी ड्रॉ करून घेतलेली आहे. आता ही कटोरी आपण काढून घेणार आहोत आणि दोन्हीकडून आपल्याला चाळीस साईजसाठी दीड दीड इंचाने वाढवायची आहे. तर बघा इकडून दीड इंचावर आणि समोरून सुद्धा दीड इंचावर वाढवायची आहे आणि समोरच्या साईडला हुकपट्टीच्या तिथे आणि कटोरी जोडायचे तिथे पाव पाव इंचावर मार्किंग करायची आहे. आता हे जे दीड इंचावर आपण मार्किंग केलेली आहे ते सरळ रेषेमध्ये मोजून त्याचा मध्य आपल्याला काढायचा आहे. तुम्ही टेपसुद्धा दुमत मारू शकता. खालीसुद्धा आपल्याला दीड इंचावर मार्किंग करायची आहे. दीडचा फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. कोणत्या साईजसाठी कटोरी कितीने वाढवायची त्याचा एक व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्कीच बघा, त्या व्हिडिओची लिंक मी वरी देते. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे. आता जिथे जिथे पॉईंट मिळालेले आहे तिथे कटोरी अशी आपल्याला जोडून घ्यायची आहे. आता टक्स कितीवर द्यायचे आहे इथे मी तुम्हाला सांगणार आहे. टक्ससुद्धा आपल्याला दीड दीड इंचावर द्यायचे आहे, कारण की ही चाळीस साईजची कटोरी आहे. तर कटोरी ही मोठी आहे त्यामुळे आपल्याला टक्ससुद्धा दीड इंचावर द्यायचे आहे. टकची उंची इथे आपल्याला तीन इंच घ्यायची आहे. तीन इंचावर मार्किंग केल्यावर हे टक्स आपल्याला असे जोडायचे आहे. आता हे जे टक्स पॉईंट आहे ते आपण कट करणार आहोत. तर कट केल्यावर बघा कटोरी किती व्यवस्थित आपली तयार होणार आहे. तर मैत्रिणींनो कटोरी बघा किती व्यवस्थित तयार झालेली आहे. ही कटोरी तुम्हाला मी जोडून दाखवते. कटोरीचा आकार किती व्यवस्थित गोल आलेला आहे. तर बघा किती सुंदर इथे आपली कटोरी गोल तयार झालेली आहे. तर तर आजच्या व्हिडिओमध्ये चाळीस साईजच्या समोरच्या साईजची संपूर्ण कटिंग बारकाईने फॉर्म्युल्यासकट मी सांगितलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला आजपर्यंत कुणी सांगितली नसेल तर प्लीज व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि कुणाला पेपर पॅटर्न हवे असल्यास त्यांनी मला इंस्टाग्रामवर तसे मेसेज करा. इंस्टाग्रामची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.